श्रीमती दुर्गाबाई रघुवंशी हायस्कूलच्या वतीने प्रति पंढरपूर वारीचे आयोजन. नंदुरबार येथील श्रीमती दुर्गाबाई रघुवंशी हायस्कूलच्या वतीने सर्व शिक्षक, शिक्षकेतर वृंद आणि विद्यार्थी यांच्या संयुक्त सहभागाने आषाढी एकादशीच्या पूर्वसंध्येला प्रति पंढरपूर वारीचे आयोजन करण्यात आले होते. वारीच्या सुरुवातीला मुख्याध्यापक पंकज पाठक यांच्या हस्ते पांडुरंगाची आरती करण्यात आली. वारी शाळेच्या प्रांगणात आरंभ होऊन विठ्ठल रुक्मिणीच्या चरणी ज्ञान, कर्म, भक्तीचे रिंगण सादर करून करण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्मिणी, वासुदेव जनाई अशा प्रकारे विविध संतांच्या वेशभूषा परिधान केल्या होत्या. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.